हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि मुंबई महानगर प्रदेश म्हणजे MMRDAच्या या ज्या आहेत तर त्या 235 जागा आलेल्या आहेत, 235. तर ह्या जागा ज्या आहेत तर त्या सरळ सेवेने भरल्या जाणार आहेत, म्हणजे त्याची एक एक्झाम असणार आहे. आणि याच्याबद्दलचं जे आहे तर ते डिटेल अजून अपडेट आलेला नाही आहे. म्हणजे जी PDF detail येणार, त्याचा सिलेबस काय असणार आहे किंवा काय असणार आहे तर ते अजून आलेलं नाही. पण यात सध्या तर काय आलेलं आहे की वेगवेगळे संवर्ग म्हणजे जी वेगवेगळी पदं आहेत तर ती पदं, त्यांचं स्केल आणि त्यांची ही पदसंख्या ह्या गोष्टी मात्र त्यांनी पाठवलेल्या आहेत. तर यामध्ये आता तुम्ही कशामध्ये बसत असाल, म्हणजे कनिष्ठ अभियंता, स्थापत्यमध्ये सिव्हिलमध्ये असाल, उपनियोजक असाल किंवा उद्यान विद्या सहाय्यकमध्ये असाल किंवा विधी अधिकारी म्हणजे लॉ रिलेटेड असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त जागा जर ज्या असतील तर त्या सिव्हिलसाठीच्या आहेत आणि S14 S15 एवढं पेस केलं आहे, 82 जागा आहेत यामध्ये. आणि दुसऱ्या ज्या आहेत तर त्या 33 जागा ह्या लेखापाल म्हणजे ऑडिटसाठीच्या असणार आहेत. कॉमर्सवाल्यांसाठी आणि सिव्हिल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी ही चांगली संधी असणार आहे. बाकीच्या एक एक जागा आहेत त्या स्पेशलाइज असल्यामुळं त्याच्यासाठी येणारे ॲप्लिकेशन्स हे अशाच पद्धतीचे असणार आहेत आणि स्पर्धाही जास्तच आहे मित्रांनो. त्यामुळं एक जागा असली आणि 10 जागा असल्या तरी जो अभ्यास चांगला करणार त्याचेच सिलेक्शन याच्यामध्ये होणार आहे. आणि ह्याचा PDFसाठी आपलं हे जे आहे the at the rate जे the current expected हे चॅनल आहे, हे जॉईन करू शकताय तुम्ही. टेलिग्रामवरती आहे आणि यूट्यूबवरती आहे. नवीन अपडेटसाठी जॉईन करा. धन्यवाद.